श्री स्वामी समर्थ. हरतालिका उपवास करताना हे 21 नियम व 9 तोडगे अवश्य पाळाच. भगवान शिव आणि माता पार्वतीच्या अटळ प्रेमाची साक्ष असलेला हरतालिका व्रत आजही प्रत्येक स्त्रीच्या हृदयात या व्रताला एक वेगळं स्थान आहे. कारण हे व्रत केवळ पतीच्या दीर्घायुष्याकरता नसून सौभाग्य, समृद्धी, वैवाहिक सुख, आरोग्य आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी स्त्रियांना एक दिव्य कवच आहे. कथा सांगते, जेव्हा माता पार्वतीने आपल्या इच्छेनं कठोर तप केलं, तेव्हा स्वतः महादेव प्रकट झाले आणि त्यांना स्वीकारलं. त्या प्रेमाच्या पवित्र प्रतिकेचं नावच आहे हरतालिका व्रत. आज आपण जाणून घेणार आहोत हरतालिका व्रताचे 20 नियम व 9 अद्भुत तोडगे, जे प्रत्येक स्त्रीने केल्यास तिचं आयुष्य बदलून जाईल. आणि शेवटी एक गुप्त समाधान, जे फार थोड्या स्त्रियांना ठाऊक आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. ओम नमः शिवाय. हरतालिका उपवास करत असलेल्या महिलांनी जाणून घ्या या व्रताचे 20 नियम व 9 अत्यंत प्रभावी तोडगे. हरतालिका व्रत हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला ठेवलं जातं. विवाहित महिला आणि अविवाहित महिला देखील हे व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात. अविवाहित महिला आपल्या आयुष्यात चांगला जीवनसाथी मिळावा म्हणून हे व्रत करतात. तसेच या व्रताचे पालन केल्याने चांगले संतान होण्याचे देखील सुख प्राप्त होते आणि घरातील सुख समृद्धी वाढते. पौराणिक कथेनुसार हरतालिका हरत आणि आलिका या दोन शब्दांनी मिळून बनलेला शब्द आहे. हरत म्हणजे अपहरण आणि आलिकाचा अर्थ मैत्रीण असा होतो. असे मानले जाते की माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एका गुफेत लपवण्यात आले होते आणि तिथेच माता पार्वतीने भगवान शिवप्रभूंना प्राप्त करण्यासाठी हे व्रत करून तपश्चर्या केली होती. तर पुढे पाहूया हरतालिका उपवासाचे महत्त्वपूर्ण 20 नियम.
एकदा हरतालिका व्रत पाळायला सुरुवात केली की ते आयुष्यभर पाळावेच लागतात. जर कधी तुम्ही आजारी पडलास, तुमचा नवरा किंवा तुमच्या जागी एखादी दुसरी स्त्री हे व्रत करू शकते. 1. हरतालिका व्रत हे निर्जळ करतात. कठोर नियम पाळणारे या दिवशी पाणीसुद्धा ग्रहण करत नाही. 2. व्रताच्या आदल्या दिवशी सात्विक आहार घ्या. मांसाहार, कांदा, लसूण, मद्यपान यापासून दूर राहा. 3. एकदा हे व्रत धरल्यावर सोडता येत नाही. दरवर्षी विधिपूर्वक व्रत करण्याचा नियम आहे. 4. व्रताच्या दिवशी स्नान करून नवीन किंवा स्वच्छ वस्त्र परिधान करा. 5. शिवपार्वतीची मूर्ती किंवा चित्राची स्थापना करून त्यांचं पूजन करा. 6. हरतालिकेच्या उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही व्रताच्या दिवशी पपई, सफरचंद, डाळिंब, पेरू किंवा केळी इत्यादी फळांचे आरामात तुम्ही सेवन करू शकता. नारळ पाणी, निंबू पाणी, हंगामी ज्यूस, डाळिंबाचा रस आणि उपवासात प्यायला जाणारा इतर द्रव्याचे देखील तुम्ही सेवन करू शकता. याशिवाय तुम्ही बदाम, अक्रोड, पिस्ता, काजू, मनुके यासारख्या काही ड्रायफ्रूट्सचे देखील तुम्ही सेवन करू शकता, ज्यामुळे उपवासाचा तुमच्या तब्येतीला त्रास होणार नाही आणि तुमचे आरोग्य चांगले राहील. 7. या दिवशी स्त्रियांनी पतीच्या कल्याणासाठी उपवास करावा. उपवास पूर्ण दिवस करणे शुभ मानलं जातं. हरतालिका व्रताची सुरुवात शंकर पार्वती यांची वाळूची मूर्ती तयार करून स्थापन करावी. शिव पार्वतीचे पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वापरून यथाविधी मनोभावे पूजा करावी. तसेच हरतालिकेची कथा जरूर ऐकावी किंवा वाचावी. 9. हरतालिका तृतीयेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी, मक्याचे कणीस जरूर अर्पण करावे. हरतालिका पूजन परंपरेनुसार सकाळी तसेच प्रदोष काळातच केले जाते. 10. व्रताच्या दिवशी हळदी कुंकाचा कार्यक्रम करून इतर स्त्रियांना आमंत्रित करावं. 11. हरतालिकेच्या दिवशी महिलांनी रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करावे आणि प्रहरानुसार वाळूच्या शिवलिंगाची पूजा करावी. तसेच दुसऱ्या दिवशी पूजा आरती करून उपवास हा काकडीनेच मोडला जातो. 12. पूजेत बेलपत्र, धतुरा, आकडा, शंकरपाळी, सुपारी, नारळ यांचा समावेश करावा. 13. उपवास करताना हरतालिका व्रत कथा ऐकणे हे फारच महत्त्वाचे आहे, अन्यथा उपवास अपूर्ण समजला जातो.
14. हरतालिका व्रत हा 16 शृंगाराचा असा उत्सव असतो. या दिवशी महिलांनी 16 शृंगार करूनच शिव पार्वतीची पूजा अर्चना करावी. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. 15. व्रतादरम्यान स्त्रियांनी कोणतेही खोटं बोलू नये किंवा कटुवाणी वापरू नये. 16. हरतालिकेच्या दिवशी पूजेसाठी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांची वाळूची मूर्ती बनवून त्यांची मनोभावे पूजा केली जाते. या व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा करूनच पूजा सुरू होते. पूजा सुरू करावी. प्रथम गणेश देवाची पूजा केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचे विधिवत विसर्जन केल्यानंतर पारणं केलं जातं. 17. व्रताच्या दिवशी पती पत्नींमध्ये वाद होऊ नये. प्रेमाने शांततेने दिवस व्यतीत करावा.
18. पूजेच्या वेळी सवाष्णीच्या सर्व वस्तू देवी पार्वतीला अर्पण केल्या जातात. याशिवाय हरतालिका उपवासाच्या दिवशी काळे कपडे शक्यतो टाळावेच. शिवाय उपवासाच्या दिवशी झोपू नये. 19. हरतालिकेचा उपवास त्याच दिवशी सोडला जात नाही. मान्यतेनुसार हा उपवास 24 तासासाठी ठेवला जातो. धार्मिक मान्यतेनुसार एकदा हरतालिका व्रताचा संकल्प घेतला तर तो मध्ये सोडता येत नाही. हे व्रत आयुष्यभर पाळावे लागते. परंतु काही कारणास्तव तुम्हाला हे व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या एखाद्या स्त्रीकडे सोपवावे. यामुळे व्रत सुरू राहते अशी मान्यता आहे. 20. रात्री जागरणानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी दान धर्म करावं. शक्य असल्यास अन्नदान करावं. 21. हरतालिकेची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी ज्या महिलांना मासिक पाळी आली असेल तर अशा महिलांनी पूजा करू नये. परंतु महिलांनी उपवास जरूर करावा आणि दुरूनच देवाची कथा ऐकावी, परंतु देवाला स्पर्श करू नये आणि ठरलेल्या वेळेनुसारच उपवास सोडावा. 22. हरतालिकेचे पारणं हे दुसऱ्या दिवशी म्हणजे चतुर्थी तिथीला म्हणजेच गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयानंतरच केलं जातं.
व्रत सोडण्यापूर्वी आंघोळ करून विधिवत शिव पार्वतीची पूजा करावी. नंतर पूजेचे सर्व साहित्यात मातेच्या शिवलिंगाचे विसर्जन करावे आणि प्रसाद खाल्ल्यानंतरच उपवास सोडावा. 23. शास्त्रानुसार हरतालिका व्रताच्या वेळी व्रत करणाऱ्या स्त्रीने आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे आणि स्वतःवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद घालू नका. तसेच व्रत पाळताना तुमचे मन हे शांत आणि प्रसन्न असावे. तर अशा प्रकारे हरतालिका व्रत सर्व विवाहित महिलांसाठी खूप खास आहे. प्रत्येक विवाहित स्त्री पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत जरूर करते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदाची कामना करते. या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांचे पूजन केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. हरतालिका व्रताचे 9 तोडगे. 1. पतीच्या दीर्घायुष्यासाठी हरतालिका व्रताच्या दिवशी माता पार्वतीसमोर सुपारी आणि नारळ अर्पण करा आणि मनोभावे शिव पार्वतीची प्रार्थना करा. यामुळे पतीच्या आयुष्यातील संकटे नाहीसे होतात. 2. सौभाग्य वृद्धीसाठी रात्री व्रत संपल्यावर 16 सुहाग वस्तू, सिंदूर, चुडा, बिंदी, अत्तर इत्यादी माता पार्वतीला अर्पण करा. यामुळे स्त्रीचं सौभाग्य अखंड टिकून राहतं. 3. आरोग्य रक्षणासाठी या दिवशी बेलपान आणि धतुऱ्याचे फूल शिवाला अर्पण केल्यास पती पत्नींचे आरोग्य उत्तम राहते. 4. कुटुंबातील सुख शांतीसाठी संध्याकाळी दीपमाळ लावून शिव पार्वतीची कथा ऐका. घरातील भांडणं, मतभेद दूर होऊन शांती येते. 5. अपत्यप्राप्तीसाठी माता पार्वतीसमोर गोड पान व सुपारी ठेवून प्रार्थना करा. हे महादेव, माता पार्वती, मला संतान सुख द्या. हे व्रत स्त्रियांना मातृत्व प्राप्तीसाठी सहाय्यक करते. 6. आर्थिक समृद्धीसाठी शिवाला पांढरा प्रसाद, साखर, खीर, दूध अर्पण करा. घरात धन, धान्य, वैभव वाढते. 7. मानसिक शांतीसाठी हरतालिका व्रताच्या दिवशी रात्री ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा 108 वेळा जप करा. मनातील चिंता, ताण, भीती नाहीशी होते. 8. अडथळे दूर करण्यासाठी व्रताच्या दिवशी शिवाला गंगाजलाने अभिषेक करा. जीवनातील अडथळे, संकट, कोर्ट कचेऱ्याचे वाद संपतात.
9. अखंड दाम्पत्य सुखासाठी व्रत संपल्यावर शिव पार्वतीचं विवाहित जोडपं म्हणून पूजन करा. यामुळे वैवाहिक आयुष्यात आनंद, प्रेम आणि ऐक्य वाढतं. या 9 तोडग्यांपैकी किमान एक उपाय जरी केला तरी जीवनात मोठा बदल जाणवतो. हरतालिका व्रताचा गुप्त उपाय. हा उपाय फार थोड्यांना माहीत असतो आणि व्रताच्या शेवटी केल्यास त्याचे परिणाम चमत्कारिक असतात. गुप्त उपाय. व्रत संपल्यावर रात्री चंद्राला पाणी अर्पण करा. त्यावेळी दोन्ही हात जोडून मनोभावे म्हणा, हे चंद्रदेवा, हे महादेव, हे मातेश्वरी पार्वती, माझ्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, संकट तुम्ही दूर करा आणि माझं सौभाग्य अखंड ठेवा. त्यानंतर चंद्राचं दर्शन घेऊन एक गोड पदार्थ जसा की खीर, साखर किंवा दूध ग्रहण करा. या उपायामुळे स्त्रीच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात, पती पत्नींमधील वाद नाहीसे होतात आणि सौभाग्य दुप्पट दुप्पट वेगाने वाढतं. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ.